काय द्यायचं तुला? डोनट ना आईला द्या आता आईला. हे खाते का?
आया
फेकू नको. हाय नाही
माहिती आहे तुम्ही सर्वजण माझे डेली व्लॉग मिस करत होते, तर मंडळी I am so sorry. ठरलं होतं की रोज व्हिडिओ टाकायचे, पण आपले ताडोबाचे सिरीज खूप दिवसापासून पेंडिंग होते, तर म्हटलं ते संपवून टाकावं. आणि काल मी जो नॉनव्हेजचा व्हिडिओ टाकला तो चक्क एक महिन्यापूर्वीचा व्हिडिओ होता आणि तो मला बॅक टू बॅक सिरीज मला संपवायची होती. फायनली ती संपली आणि खूप लोकांचे मन, माझ्या व्ह्युअर्सचे मन दुखावले गेले की सोमवार असून तो तो व्हिडिओ टाकला. तर ॲक्च्युली तो शेड्यूल केलेला होता आणि मलासुद्धा कळालं नाही की ते कधी काय पोस्ट झालं, त्यामुळे मी खरंच माफी मागते. आणि कमेंट आल्यानंतर मला खरंच रिग्रेट फील झालं की आपण जे केलं ते चुकीचं केलं, त्यामुळं मी खरंच तुमची मनापासून माफी मागते. एका सिक्वेन्सनुसार मी ते व्हिडिओ पोस्ट केले होते आणि असो दे, आता जे झालं ते झालं, तुम्ही समजून घ्यालच, मला माहिती आहे, आतापर्यंत घेतलंच आहे तसं. तर सकाळचे नऊ वाजले होते आणि मम्मीला जायचं होतं संभाजीनगरला नाशिकवरून. तर आमची सकाळची तयारी आणि ॲक्च्युली सकाळी उठून मम्मीने स्वतः स्वयंपाक केला आणि तिने मेथीची भाजी वगैरे बनवली होती आणि मी आरामात उठले, कारण ती मला म्हटली की आजच्याच दिवस मी आहे तर तू आराम कर, त्यानंतर तुझं तुलाच करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इतका पसारा होतो ना नाश्ता पाणी करत असताना. काय बोलली बाळा तुला?
Don't cry.
Don't cry बोलली तुला?
हा.
मग don't cry म्हणजे रडायचं नाही.
तुता तिथं आलाय.
हा
ओ वे गो मन गो
गो.
गुरु मामा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै ओम शांती शांती.
घरी संभाजीनगर मामाकडे. पैसे उठू दे, उठ जाऊ दे बेटा मला. उठ ना.
मामा नाही होते मामाला जायचे मामाला.
हा आता रडतोय म्हटलं, आता काय करावं आता.
आता रडणार तो.
हा.
गुरु मामा.
तसं मी पालेभाजी मला इतकी आवडते ना, पण काय होतं मोस्टली होत नाही निवडायला वगैरे. तर मम्मी आली होती त्या दरम्यान आम्ही खूप छान छान स्वयंपाक वगैरे असा केलेला, कारण मला एकटीला होत नाही तेवढं करायला, कारण बॅक टू बॅक शूट वगैरे असतात, मुलांचं पण असतंय, पसारा असतोय दिवसभर घरामध्ये. तर आता हे टिफिन मम्मीसाठी मी पॅक केलं. ॲक्च्युली स्वयंपाक तिचा तिनेच केला होता सकाळी उठून, आणि कांदा न विसरता तिला टिफिनमध्ये दिला, कारण तिला कांद्याशिवाय जेवण जातच नाही. आणि माझं अजून आवरायचं होतं, आंघोळ वगैरे बाकी होती. तर मम्मीचा हा ड्रेस तुम्हाला कसा वाटतोय कळवा मला. छान आहे ना? मी ॲक्च्युली बाहेर गेले होते ना स्ट्रीट शॉपिंग मार्केटला, तिथनं मी घेतलेला, मला खूप आवडलेला. तर मम्मीला हा ड्रेस मी घेतला आणि ओला बुक केली आणि तिला पाठवून दिलं. तसं ती आता तिला समजते, पहिला तिला समजत नव्हतं नाशिकवरून घरी जायला, थोडंसं नवीन शहर असल्यामुळे. तर आता तिचं ती जाते, म्हणजे ॲटलिस्ट तेवढं तरी अंडरस्टूड आहे की चला ठीक आहे, आपल्या मुलगीला वेळ नसतोय वगैरे. असे काही जास्त माझ्याकडनं अपेक्षा ठेवत नाही आणि खरं तर ठेवूच नाही कोणी कुणाकडनं अपेक्षा, कारण काय प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त असते, प्रत्येकजण आपल्या करिअरच्या ह्याच्यातनं व्यस्त असतोय. त्यामुळे मी तर म्हणते की आत्ताच्या ह्या जगात कोणी अपेक्षा ठेवूच नाही. बरं असो, मम्मी गेल्यानंतर एक पंधरा वीस मिनटं मोबाईल चाळत बसले आणि किचन कट्ट्यावरचा जो काही पसारा झालेला होता ते सगळं आवरायला काढलं. का तर आता बाकीच्या पण गोष्टी आहेत घरातल्या, स्वच्छता करायच्या आहेत. बरेच दिवस झाले किचनला जरा पण मी असं हात लावला नव्हता, मम्मीच होती मदतीला, त्यामुळं थोडंसं दुर्लक्ष पण केलं मी कामाकडं. आणि आता जे काही धूळ माती वगैरे साचलेली आहे ना ते मी सगळं साफ करून घेणार आहे, कारण माझा हेच पूर्ण घरामध्ये माझं जर आवडीचं ठिकाण म्हटलं तर हा किचनच आहे. आणि तसं मी कोलॅबरेशनचे व्हिडिओ करते त्या दरम्यान तर मी तुम्हाला क्लीन करून दाखवतेच, पण एरवीसुद्धा आम्ही कधीच असं स्प्रे वगैरे फार जास्त यूज नाही करत, मी फक्त असं पाण्यानंच धुते. पण काही गोष्टी असतात बघा, आपण ज्यासाठी क्र राबतोय, ठीक आहे, एखादी कंपनी जर आपल्याला एखादा प्रोडक्ट देते तर ते दाखवण्यासाठी ते स्प्रे मारून दाखवावंच लागतं. बरं असं नाही आहे की ते प्रोडक्ट खराब आहेत, एकदम एमर्जन्सीसाठी मी खरं सांगते ते प्रोडक्ट एक नंबर आहे, जेवढे पण मी दाखवते ना ते खरंच छान आहे, पण ते घ्याच मी असं पण म्हणत नाही आहे, ठीक आहे. ते फक्त माझं दाखवायचं काम आहे, ज्याला पटतं ते घेते, ज्याला नाही पटत ते नॉर्मली इग्नोर करते. तर किचन कट्ट्यावरती थोडंसं घाण झाली होती. कसं असतंय, प्रत्येकांचं स्वच्छ करायची पद्धत वेगळी असते. मला असं धुवून साफ केलेलं आवडते, काही काहींना असं नुसतं कपडा फिरवला की बास झालं किचन स्वच्छ झालं, पण मला तसं जमतच नाही. तर असो, कुणाला नाव ठेवत नाही आहे मी, प्रत्येकांचं सांगते आपलं. बरेच जण मला विचारतात की ताई तुझं शूट कोण करतं, शूट कोण करतं. तर बघा, जेव्हा मी सोलो ट्रिपवर जाते ना तेव्हा विचारतात तेच मला थोडंसं खटकतं, कारण की तुम्ही लोकं ऑलरेडी मला बघतात ना घरामध्ये शूट मी माझं मी करते, तर माझं मी शूट करते भले मी कुठे पण जाऊ. आता हे फ्रीज मला साफ करायचं आहे आणि हे जे मी नखरे करते ना ते ॲक्च्युली प्रमोशन व्हिडिओ शूट करायचे नखरे होते. हे मी मुद्दाम घाण केलेली आहे. जेव्हा आपल्याला माहिती असतं ना की पुढच्या आठवड्यात आपल्याला एखादा ब्रँडचा व्हिडिओ द्यायचा, तेव्हा मुद्दाम असं घाण करणार, काहीतरी सांडणार वगैरे. मग हे असं अर्बन वाईबचं मी असं स्प्रे वगैरे मारून फ्रीज साफ करून दाखवला. तर एंटायर व्हिडिओ तर मी तुम्हाला दाखवणार नाही, कारण की हा तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, जो की प्रमोशनल व्हिडिओ आहे. पण त्यानंतर सांगते, जेवढा स्प्रे वगैरे मारून झाला होता ना <laughs> त्याच्यानंतर मी सगळी भांडी काढली आणि घासून वगैरे धुवूनच फ्रीजमध्ये ठेवलं. माझं तर सकाळी उठल्यानंतर असं अक्षरशः अख्खा दिवस कुठे जातो काय जातो काहीच कळत नाही. आता तुम्ही जी घाण बघताय ना, ही मुद्दाम उरलेली आईस्क्रीम तिथे ठेवून दिली होती मी चार दिवस आणि ती खराब होईपर्यंत. कारण का की ब्रँड सांगते आम्हाला की तुम्ही असं करा तसं करा, आम्ही काय मुद्दाम करत नाही. आणि बरेचदा होतं की आपल्याकडनं चुकून पण भाजीपाला वगैरे अन्न वगैरे पडलेलं असते फ्रीजमध्ये, तर ते ॲक्च्युअलमध्ये साफ होतं, असं नाही आहे की होत नाही. पण कसं असतं ना की आपल्याला आधीपासून सवय होती की आपण फ्रीज धुवून घ्यायचा, त्याची भांडी काढून घासून घ्यायची, मग ती सवय मला पण आहे. तर असो, आता जस्ट स्प्रे मारून क्लीन करून तर दाखवलं, पण त्यानंतर मी पुन्हा भांडी काढली आणि स्वच्छ घासून पण घेतली. आता जे ते जॉब करतं, ठीक आहे, काही बायका जॉब करून पैसे कमवतात तर काही बायका असं प्रमोशन करून पैसे कमवतात. पण हे बघा, आपण टी व्हीमध्ये जर ॲडव्हर्टाईज आली तर आपण त्याला नावं ठेवतो का? तर नाही, कारण आपल्याकडं ते नावं ठेवण्यासाठी ॲक्सेसच नाही आहे. ठीक आहे, आपण त्या ॲडव्हर्टाईजच्या खाली जाऊन त्यांना शिव्या घालू शकत नाही किंवा त्यांना तुम्ही तुमचे मतं मांडू शकत नाही. पण ज्यावेळेस आम्ही एखादी गोष्ट प्रमोशन करतो त्यावेळेस असलं बोललं जातं ना लिटरली की की नुसतं प्रमोशन करते आहे, हे करते ते करते, काही पण दाखवते. तर खरं सांगू का मंडळी, मला ना आत्तापर्यंत खूप सारे प्रमोशन्स येतात, पण जेव्हा मला कळतं ना की ही गोष्ट खरंच माझ्या ऑडियन्ससाठी खराब आहे तर मी ती नाही दाखवत अजिबात. आणि माझे काही सिलेक्टिव्ह गोष्टी आहे जे मी ते दाखवते, तर ते ॲक्च्युली आमचं ठरलेलं असतं की आम्हाला महिन्यातनं एवढे एवढे व्हिडिओ द्यायचे असतात त्यांना. तर तुम्हाला म्हणजे असं एवढं सांगायचं आहे की जर सपोज तुम्हाला माझा प्रमोशनल व्हिडिओ दिसला ना तर तुम्ही तो स्किप पण करू शकताय आरामात, कारण की मी असं कधी म्हटलेच नाही की तुम्ही ते विकत घ्या. तुम्ही बघा, आता मी स्प्रेनी जरी साफ केला असेल तरी मी पुन्हा माझं जे भांडे होते ना ते सगळे घासून घेतले, कारण की ती असते ना मनाची समाधानी होत नाही. आता जी लोकं वर्किंग वुमन आहेत किंवा काय, किंवा त्यांच्या घरात कोणी मदतीला नाही, तर ते मात्र ह्या स्प्रेचा खरंच वापर करून जिथल्या तिथे लगेच साफ करू शकताय, थोड्या थोड्या प्रमाणात जिथं घाण असेल ना तिथे. बरं, ते हानिकारक अजिबात नाही आहे, ठीक आहे. तर असं जर तुम्हाला वाटलं की हां बाबा इथे या गोष्टीची गरज आहे, ते करू शकता. आता प्लस तुम्ही म्हणाल की तू आज अंडं करते काय, तर पुन्हा मी माफी मागते की हा व्हिडिओ माझी मम्मी गेली होती आठ ते दहा दिवस पंधरा दिवसापूर्वीचा आहे बहुतेक, कारण की मम्मी माझी बरोबर तेवीस तारखे बावीस तारखेला काय तर गेली आहे नाशिकवरून, आणि तेव्हाचा हा पेंडिंग व्हिडिओ होता, कारण की मी सिक्वेन्सनी व्हिडिओ शेड्यूल केलेले होते. तर असं आहे की श्रावण महिन्यातला आधीचा व्हिडिओ आहे हा, ठीक आहे. I hope तुम्ही समजून घ्याल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता शिवचरणला खायला मी नॉर्मल रेग्युलर चपाती तर करतेच, पण बरेचदा मी त्याला असं आलू स्टफ करून देते, कारण बरेचदा ना तो भाज्या खात नाही जास्त, आणि एखादं दाताखाली वेगळी भाजी आली की तो ॲक्च्युली खातच नाही. मी किती प्रयत्न करते त्याला चांगलं करून खाऊ घालायचं, पण तो काय आहे ना, खूपच अवघड आहे. त्या खाण्याबाबतीत तो खूपच त्रास देतो मला. माझ्याकडं काय ऑप्शनच नाही. तुम्हाला काही वाटतं आहे का, काही सजेशन आहे का की आपण त्याला हे दिलं तर तो खाईल किंवा ते दिलं? बाकी त्याच्या आवडीच्या गोष्टी दिल्या ना, जसं की ॲपल, ड्रायफ्रूट्स, बनाना वगैरे, ऑरेंजेस, भात, वरण, बाकी आहे अजून पोहे आहे, उपमा आहे, अशा गोष्टी खातो तो. पण काय भाजीपाला तर त्याला बिलकुलच आवडत नाही. चला मंडळी, मिनी व्लॉगमध्ये भेटूया संध्याकाळी. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.